श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत वडा पाव आणि तीन चटण्या. बघा किती छान आपला वडा पाव बनवून तयार झालेला आहे. कोण असा आहे की ज्याला वडा पाव आवडत नाही आणि त्यातल्या त्यात पावसाचा सीझन असला तर वडा पाव सारखा खावा असा वाटतो, परंतु आपण वडा पाव करतो आणि चटण्या करायचा कंटाळा करतो. त्याच्यामुळेच मी इथे एकदम सोप्या पद्धतीने तीन प्रकारच्या चटण्या देखील दाखवलेल्या आहेत. तर चला आता आपण आपल्याला जेवढे हवे आहेत तेवढे बटाटे उकडवून घेऊयात. तर बटाटे चांगले उकडवून घ्यायचे म्हणजे वडे चांगले होतात. आता चटणीची तयारी करूयात. अर्धी वाटी गूळ तोडून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे साखर टाकली आणि दोन ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि टाकलेले आहे पाव चमचा फक्त कश्मीरी मिरची आणि याला आता आपण उकळवून घेणार आहोत. तर मी गॅसची फ्लेम मिडियम करून दिली आणि तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर इथे आता अद्रक कापून घेतलेला आहे. अद्रकचा दोन इंचाचा तुकडा कापून घेतला. इथे आपली चटणी उकळत आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे. आता इथे मी एक वाटीभर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. ही आपण बनवणार आहोत हिरवी चटणी. त्याच्यामध्ये एक मोठी मिरची आणि एक इंच अद्रकचा तुकडा, एक पाव टाकला आणि माझ्याकडे इथे फ्रेश पुदिना नव्हता, ड्राय पुदिना आहे तो थोडासा टाकलेला आहे. मीठ टाकलं आणि दळून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपली इथे चटणी होत आहे. बघा या चटणीवरती लक्ष ठेवायचं, खूप देखील आटू द्यायची नाही. कलर बघा चटणीचा, आपण फक्त गूळ, साखर आणि थोडीशी कश्मीरी मिरची टाकली होती. आता पुदिन्याच्या चटणीमध्ये अर्धा कप पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायची. चटणीचा कलर बघा, आपण फक्त कोथिंबीर आणि एकच हिरवी मिरची टाकली आहे. आईस क्यूब देखील घातलेले नाहीत. एकदम घट्ट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तर ही झाली हिरवी चटणी. लाल चटणी आपली गॅसवरती शिजत आहे. बघा चटणी वाटते का घरी केल्यासारखी, आणि याची टेस्ट तर खरंच एकदम जबरदस्त आलेली होती. आता आपल्याला बटाट्याची चटणी करायची आहे. त्याच्यासाठी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यांना कापून घेतलं, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, इथे कढीपत्ता आपल्याला जेवढा हवा तेवढा घातला आणि याच्यामध्ये एक इंच अद्रक कापून टाकलेलं आहे. आता हे देखील आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मी इथे कढीपत्ता जास्तच वापरला कारण की कढीपत्त्यामुळे बटाट्याच्या चटणीला चव खूप छान येते आणि थोडंसं हिंग देखील घालायचं. याप्रमाणे चटणी बारीक करून घ्यायची, खूप देखील फाईन पेस्ट करायची नाही. आता इथे आपली गोड चटणी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची, याच्यापेक्षा जास्त आटवायची नाही. आता बटाटे उकडलेले आहेत. बटाट्याच्या मी इथे सहा शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे बटाटे थोडेसे थंड होतील.
आता ह्या ज्या मी मिरच्या वापरल्या त्या सगळ्या कमी तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला खूप तिखट आवडत असेल तर एकदम डार्क हिरव्या कलरची मिरची येते ती वापरली तरी चालेल. मी मिरचीला असं कापून घेतलं, तुम्ही मध्ये कापून घेतलं तरी चालेल. आता बटाटे बघा, सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाट्यांना स्मॅश करायचं. बटाटे तुम्हाला दिसत असतील किती शिजलेले आहेत. अजिबात कडक बटाटा ठेवायचा नाही तरच वडापाव चांगला होईल. वडापाव जर चांगला करायचा असेल तर सगळ्यात मेन हेच आहे की बटाटा चांगला शिजवून घ्यायचा. आता ही चटणी साईडला ठेवते आणि आता आपल्याला इथे चटणीला फोडणी द्यायची आहे. खूप देखील बटाट्याची चटणी आपण बटाट्याची भाजी करतो तशी हलवायची नाही, फक्त तेल गरम करायचं, याच्यामध्ये दळलेली मिरची घालायची आणि इथे घालून घ्यायची कापून कोथिंबीर. अर्धी वाटी कापलेली कोथिंबीर घातली, गॅसची फ्लेम बंद करून टाकली. आता हे थोडंसं मिक्स करायचं, खाली उतरून घ्यायची कढाई आणि याच्यामध्ये टाकायचे आपण जे चुरून घेतलेले आहेत बटाटे ते बघा आता. आणि याच्यामध्ये आता फक्त घालायचे आहे हळद आणि मीठ, कारण आपण जी मिरची दळली त्याच्यामध्ये हिंग टाकून घेतलेलं होतं. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढा बटाटा आणि मिरची एकत्र करायची, सगळं एक जीव असं मिश्रण बनवायचं. आता ही कढाई गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं मिक्स करते, म्हणजे तोपर्यंत चटणी देखील थंड होईल. आणि लगेच आता हलक्या हाताने आपण वडे बनवून घेणार आहोत. मी हाताला तेल पाणी काहीच लावलं नाही, तसेच वडे बनवून घेणार आहे. बघा तुम्हाला दिसत असेल मी बटाट्याचा वडा अजिबात दाबत नाही, फक्त वरच्यावर त्याला शेप देऊन घ्यायचा. गोल चपटे तुम्हाला कसे हवे आहेत तसे बटाट्याचे वडे करून घ्यायचे. आता मी इथे सगळे वडे वळून घेतलेले आहेत, ते काही दाखवलं नाही, तुम्हाला हवे तसे वडे करू शकता. आता वड्यांना तळण्यासाठी बेसन पीठ, तर एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि हळद घालायची आणि अर्धा कप पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. इथे बेसन पिठामध्ये गिठोळ्या पडू द्यायच्या नाही. सुरुवातीला एकदम भस्कन पाणी घालायचं नाही, थोडंच घालायचं. असं बॅटर झालं की मग आणखीन थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. बराच वेळेस असं होतं, बाहेरून जो वडापाव आणला जातो तो खूप छान लागतो आणि घरी बनवलेला कधी कडक बनतो, कधी तेलकट बनतो. तर अशा सगळ्या ज्या बारीक सारीक टीप आहेत त्या फॉलो करायच्या, म्हणजे घरचा देखील वडापाव एकदम छान होईल आणि सगळ्या चटण्या देखील घरीच बनतील. आता आपली गोड चटणी थंड झाली, बघा किती घट्ट झाली. तिला मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वाटतंय की ही चटणी घरी केलेली एकदम जबरदस्त आपली चटणी झालेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते बघा कलर आणि टेक्स्चर. जशी आपल्याला वडापाव रेडीमेड आणताना पुडीमध्ये बांधून देतात तशी चटणी झालेली आहे. आता तेल गरम ठेवलेलं आहे आणि आता आपण घेऊयात वडे तळून. बघा आपण बेसन पिठामध्ये सोडा देखील घातलेला नाही, फक्त असा वडा त्याच्यामध्ये मिक्स करायचा. साईडला जे बेसन उरतं ते त्याच्यामध्येच गाळून घ्यायचं. बघा असा वडा बुडवला की साईडने देखील त्याच्यात थोडंसं बेसन पीठ टाकायचं आणि जेवढं शक्य होईल तेवढं एक्स्ट्राचं बेसन पीठ गाळून घेण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे तेलामध्ये आजूबाजूला जास्त बेसन पिठाच्या ज्या काड्या पडतात किंवा छोटे छोटे भजे पडतात ते पडणार नाही.
इथे शक्य तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की घरी बनवलेला वडापाव हा बाहेरून आणलेल्या वडापावपेक्षा खूप भारी बनतो आणि बराच वेळेस आपण बाहेरून वडापाव आणतो तिथे खूप घाण असते आणि तिथूनच आपण आवडतो म्हणून घेत असतो. आता बघा, मी चांगलं तेल कडक करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये पाच वडे टाकून घेतलेले आहेत. मुलांना इथे काही दम नव्हता म्हणून त्यांना सुरुवातीला पाच सहा वडे तळून दिले आणि नंतर मग मी वडे तळून शूट केलं. आता तेल कडक झाल्यावर वडे टाकले होते आणि मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडने वडे तळून घेतले. इथे चार पाच मिनटं वडे तळण्यासाठी लागतील. आता बघा किती सुंदर वडे झालेले आहेत. आता आपल्याला जी लसूणची चटणी येते ती बनवायची आहे, त्याच्यामुळे जे पीठ उरलेलं आहे ते असं चमच्याने टाकून घ्यायचं, नाहीतर बारीक बारीक भजे तोडून घेतले तरी चालतील, पण भजे आतमध्ये शिजणार नाहीत म्हणून याप्रमाणे असं चमच्याने बेसन पीठ तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं एकदम खरपूस लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. इथे याला कच्चं ठेवायचं नाही, नाहीतर चटणी खूपच तेलकट होईल. बघा, मी याप्रमाणे तळून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी याला एक मिनटं हाय फ्लेमवरती आणि दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती तळून घेतलं आणि कुरकुरीत देखील याची चटणी बनेल. आता हे सगळं काढून घ्यायचं आणि लगेच आपण लसूणची चटणी करणार आहोत. आता हे तळून घेतलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याच्यामध्ये सालं असलेल्या, ज्याच्या आपण सालं काढत नाही अशा लसूणच्या पाकळ्या पाच सहा घालायच्या, अर्धा चमचा बेडकी मिरची च किंवा काश्मीरी मिरची, चवीनुसार मीठ आणि घ्यायचं आहे मिक्सरला फिरवून. बघा, ही झालेली आहे लसूणची चटणी तयार. आता हिच्यामध्ये तेल असल्यामुळे ती साईडला जमते, तर ती हाताने अशी मोकळे मोकळे करून घ्यायची. आता आपण तेलामध्ये बेसन पीठ तळलेलं आहे त्याच्यामुळे ती तेलकटच होणार आहे. आता आपल्या तिन्ही चटण्या बनवून झालेल्या आहेत. शेवटी मी तळून घेणार आहे मिरची. तर मिर मिरची शेवटी का तळली तर तिचा ठसका उठतो. मिरची तिखट असली काय आणि नसली काय तिचा ठसका उठतो, म्हणून तेल कडक केलं, त्याच्यामध्ये मिरची टाकली आणि लगेच झाकण ठेवलं आणि एका मिनिटाने बघा मिरची काढून घेतली. आता ही मिरची तिखट नाही त्याच्यामुळे ही वडापावमध्ये खूप छान लागते. तुम्हाला वाटलं तर मध्ये मिरचीला कापून घेऊ शकता. गरम गरमच मिरचीवरती मीठ टाकायचं म्हणजे तिची चव अजून डबल होते. आता आपण मिक्सरमध्ये दळलेली मिरची काढून घेते, सॉरी चटणी काढून घेते. बघा किती छान चटणी बनलेली आहे. एकदम रेडीमेड जशा चटण्या मिळतात तशाच चटण्या, इवन त्याच्यापेक्षा देखील भारी चटण्या घरी बनतात. आता आपण प्लेटिंग करूयात. त्या ताटामध्ये वडे काढून घेतलेले आहेत, लसूणची चटणी काढून घेतलेली आहे, ही काढून घेतलेली आहे गोड चटणी. बघा एकदम थंड झाली तरी देखील एकदम घट्ट झाली नाही, जसं आपल्याला टेक्स्चर हवं आहे तसं तिचं टेक्स्चर झालेलं आहे. त्याच्यामुळे ती थोडीशी लिक्विडी फॉर्ममध्ये असते, त्याच वेळेस गॅस बंद करायचा आणि तिला कंटिन्यू ढवळत राहायचं, एकदम सोडून द्यायचं नाही. आता ही पुदिन्याची चटणी काढून घेतली. ह्या चटण्या तुम्ही तीन चार दिवस फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकता.
समोसा, मंचुरियन तुम्हाला जे आवडत असेल त्याच्याबरोबर देखील अशा चटण्या करून खाऊ शकता. तर बघा आपल्या इथे ताट तयार आहे, सगळ्या चटण्या तयार आहेत. कशी दिसत आहे डिश, वाटतंय का तुम्हाला ही घरी केल्यासारखं? आता चला आपण पावमध्ये आता वड्याला भरून घेऊयात. किती सुंदर आपल्या चटण्या बनलेल्या आहेत. तर पाव मी हातानेच कट केला, कारण पाव रात्री आणले होते, एकदम फ्रेश असे पाव राहिले नाहीत. रात्री आणल्यामुळे ते थोडेसे नरम पडलेले आहेत. आता याला आपल्याला जशा चटण्या हव्या आहेत तशा लावून घ्यायच्या. मी पावला लावून घेतलेली आहे पुदिन्याची चटणी. कल्याणला स्टेशनला असा वडापाव भेटतो आणि तिथे तुफान गर्दी असते घेण्यासाठी. त्याच्यामध्ये मी वडा ठेवून घेतला. एक मिरची हवी असेल तर ठेवून घ्यायची, नाहीतर वरती ठेवली तरी चालेल. तर तो कल्याण स्टेशनला असा सेम वडा मिळतो, पण तिथे एवढी गर्दी असते, पटकन वडापाव भेटत नाही. लाईन लागलेली असते अक्षरशः वडापाव घेण्यासाठी. आणि मुंबईची तर जानच आहे वडापाव. तर याप्रमाणे आपण वडापाव घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर आवडला तर एक लाईक द्यायला विसरू नका, कारण हे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रचंड मेहनत लागते. हा व्हिडिओ शूट करण्यासाठी मला जवळपास तीन तास लागलेले आहेत आणि एडिट करण्यासाठी लागलेला आहे दीड तास. आता इथे आपण वडापाव भरून घेतलेला आहे आणि मिरची हवी तशी ठेवून घ्यायची किंवा वरतून मिरची ठेवून घेतली तरी चालेल. कसा दिसतोय वडापाव. बटाटे वडे बनवताना आपण जी बटाट्याची चटणी बनवली त्यात बटाटा मेन म्हणजे शिजलेला हवा आणि आपण ज्या पिठामध्ये बटाटे वडे तळले ते बेसन पीठ लिक्विडी फॉर्ममध्ये ठेवायचं, त्याच्यामध्ये सोडा नाही घालायचा आणि खूप कडक देखील पीठ लावायचं नाही. पिठाला चांगलं फेटून घ्यायचं, जी म्हणजे वडापाव चांगला होईल. जी हिरवी चटणी बनवली त्यात पाव किंवा ब्रेड घालायचा म्हणजे चटणी घट्ट होईल. गोड चटणी बनवताना गूळ, साखर, पाणी व्यवस्थित घालायचं. कमी जास्त जरी झालं तरी चटणीला खूप आटवायचं नाही की ज्याचं एक असं कडक चाचणी तयार होईल, किंवा खूप पातळ देखील ठेवायची नाही. बऱ्याच वेळेस गोड ज्या वस्तू असतात त्या थंड झाल्यानंतर घट्ट होतात, म्हणून पातळ ठेवायची. लसूणच्या चटणीमध्ये जे बेसन तळून घातलं ते खूप कच्चं ठेवायचं नाही आणि खूप जाळायचं नाही, म्हणजे ती देखील व्यवस्थित होईल. आणि त्यात बिन सोललेला लसूण घालायचा. तर या ज्या बारीक सारीक टीप आहेत ह्या लक्षात ठेवायच्या, म्हणजे वडापाव चांगला होईल. नक्की ट्राय करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.